मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो. जळापरी निर्मळ मन ज्यांचे गेले तेथे मिळले हो. चराचरांचे होऊनी जीवन स्नेहासम पाजळले हो, जीवन त्यांना कळले हो. सिंधुसम हृदयात ज्यांच्या रस सगळे आकळले हो. आपत्काली अन दीनावर घन होऊनी जे वळले हो, जीवन त्यांना कळले हो. दुरित जयाच्या दर्शनमात्रे मोहित होऊनी जळले हो. पुण्य जयाच्या उजवाडाने फुलले अन परिमळले हो, जीवन त्यांना कळले हो. आत्मदळाने नक्षत्रांचं वैभव ज्यांनी तुळले हो. सायासाविण ब्रह्म सनातन घरीच ज्या आढळले हो, उरीच ज्या आढळले हो, जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि जीवनावर थोडक्यात कविता मी केलेली आहे. आशा करते की तुम्हाला आवडेल. मैत्रिणींनो, जीवन म्हणजे तरी काय हो? कधी सुख, कधी दुःख, कधी ऊन, कधी सावली. पण या सगळ्या प्रवासामध्ये जो आपला साथीदार असतो तो चांगला असला की मग कितीही संकटे आली किंवा कितीही कडक ऊन पडलं किंवा कितीही विजा झाल्या, काय झाल्या, कितीही अडचणी आल्या तरी आपल्याला त्याचं म्हणजे काही वाटत नाही. भले आपल्याजवळ पैसा असो नसो, पण आपण एकमेक संगतीला व्यवस्थित असलो तर सगळं काही, कितीही मोठं संकट आलं तर निभावून नेऊ शकतो. एक वेळ माणसाला जरी खाय प्यायला घरात नसलं तरी पण दोघेजण पाणी पिऊन झोपू शकतो, लक्षात ठेवा. पण एकमेकांची साथ आणि एकमेकांनी समजून घेणं हे जीवनामध्ये खूप आवश्यक आहे. नाहीतरी एकाचं तोंड इकडं आणि एकाचं तोंड तिकडं असलं तर मग काय, आयुष्यात काहीही व्यवस्थित होत नाही आणि मुलाबाळांचं सुद्धा काहीच चांगलं होत नाही. ते म्हणतात ना, गाडीची दोन्ही चाकं व्यवस्थित असली तर गाडी व्यवस्थित चालते, नाहीतर मग एक जरी चाक बाक आलेलं असलं किंवा मोडकं असलं तर गाडी डगमगायला लागते, गाडी पुढे जाऊ शकत नाही. त्याच पद्धतीने आपल्या जीवनात सुद्धा असतं. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशी स्पेशल आणखीन एक रांगोळी दाखवत आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला मी जे शेत दाखवलं ते वहिनीच्या गावचं आहे. बागेचं शूटिंग तिनं थोडं करून आणलेलं. त्यांच्या इकडं द्राक्षाची बाग आहे आणि तिथं त्यांच्या आई परत वहिनी वगैरे भांगलत होत्या, ते त्यांनी थोडंसं शूट केलेलं आहे, ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं वहिनी आमची वायडिंग मशीनवर कामाला जाते, तर यावेळी रंगीत कोण आलेले होते म्हणून तिनं थोडंसं शूट करून आणलेलं, ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. आषाढी एकादशी स्पेशल मी 2 रांगोळ्या तुम्हाला दाखवल्या. नक्कीच तुम्ही आषाढी एकादशीला दारामध्ये अशा रांगोळ्या काढा किंवा देवाऱ्यासमोर काढा. मला थोडी रांगोळ्यांची आवड आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत त्या रांगोळ्या शेअर करत असते. आणि ही पण एकदम सिंपल अशी रांगोळी आहे. आणि रांगोळीचं म्हणजे माझ्याकडे जास्त काही कलर पण नाही आहेत, तरीसुद्धा मी त्यातल्या त्यात जे कलर आहेत ते तुमच्यासोबत दाखवलेलं आहे. कसं असतं बघा, आपल्याकडे हेच नाही आणि तेच नाही असं म्हणत बसायचं नाही. जे आहे त्यात आपल्याला काय करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, नाहीतर आपल्याला तेच पाहिजे आणि हेच पाहिजे असं जर म्हणत बसलं तर आपली कुठलीच गोष्ट पूर्ण होणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं आहे त्यात सगळं केलं पाहिजे. आणि माझा सुद्धा तोच प्रयत्न असतो तुमच्यापर्यंत काहीतरी छान छान पोहोचवण्याचा. भले माझ्या घरात जे आहे त्यातून तुमच्यापर्यंत चांगलं काहीतरी पोहोचवण्याचा मी एक प्रयत्न करत असते. माणसाला काही ना काहीतरी छंद, आवड ही असावी, लक्षात ठेवा. त्यामुळे काय होतं तर म्हणजे आपल्याला नवनवीन गोष्टी शिकायला पण मिळतात. एकेकांचं कसं असतं तर काही पण असू दे, शिकायचं असेल तर ते लगेच शिकतात, म्हणजे ते बघितलं की लगेच शिकतात. तर एकेकांचं कसं असतं, आधीच शिकायच्या आधीच म्हणतात, नाही बाई मला काय ते जमणार नाही, मला जमणारच नाही, तर तू काय सांगू नकोस, असं आधीच म्हणतात. असं म्हणण्यापेक्षा काय हरकत आहे, आपण प्रयत्न केला तर सगळी गोष्ट जमू शकते, लक्षात ठेवा. कोणीही आईच्या पोटातून शिकून येत नाही आणि प्रत्येक माणसामध्ये कला ही असते, फक्त ती कला आपल्याला ओळखता आली पाहिजे आणि त्याचा वापर आपण योग्य ठिकाणी केला पाहिजे. आता ही जी बॉटल आहे ती मी 1-1 किलो सगळ्या रांगोळ्या घेतलेल्या कलरच्या, म्हणून त्या दादाने मला ती फ्रीमध्ये दिलेली होती. आणि माझी आणखीन एक अशी तेलाची बॉटल आहे, मी तुमच्यासोबत किती वेळा शेअर केलेली आहे ती, त्याने सुद्धा मी काढते. पण म्हटलं आता ही बॉटल आहे तर ह्याने पण काढून बघूया. आणि ही बॉटलमध्ये कलर भरलेलाच होता, पांढरा कलर, त्यामुळं म्हटलं याने काढूया. कसं होतं, रांगोळी काढताना लागतं आधीमध्ये, आपलं ज्यावेळेस सण असतात त्याच वेळी फक्त मी या बॉटलने काढत असते, तर त्यावेळी लागतं म्हणून मी बॉटल त्या भरून ठेवलेल्या असतात.
भरून ठेवले की कसं होतं तर आपल्याला लगेच उपयोगाला येतात. आणि 10 मिनिटात रांगोळी झाली बघा, 10 मिनिटात. कारण की ही बॉटल एवढी इझी आहे ना, पटनं त्यानं निघलं जाते. कुठली पण डिझाईन तुम्ही काढा, पटनं निघली जाते. तेवढीशी छोटीशी रांगोळी मी काढली आहे, पण किती छान दिसत आहे. जागा असती, कलर असते तर भरपूर आणखीन छान रांगोळी आपल्याला काढता आल्या असत्या. पण चला, जे आहे ते आहे, नाही म्हणून कोणती गोष्ट आपण तटत बसायचं नाही. आहे त्यात कसं आपल्याला छान सुंदर बनवता येईल हे आपण बघायचं. मला तर अशा नवनवीन गोष्टी खूप शिकायला किंवा आपण ते प्रत्यक्षात करायला खूप आवडतं. कायम माझा एक प्रयत्न असतो काहीतरी नवीन शिकायचं. आज मी थोडी उशिरानं उठलेले होते, 5:45ला उठलेले होते, कारण श्रीचं 7:30 वाजता जावं लागतं. गेल्या आठवड्यात कसं होतं तर त्यांची फर्स्ट होती, मग ह्यांनी 6:30ला जात होते आणि 6:30ला हे गेले, मग नंतर श्रीला कोण सोडायचं, त्यामुळं मी त्यांच्यासोबतच त्याला 6:30ला लावून देत होते. मग तो काय करत होता, दुकानात जाऊन बसत होता आणि बरोबर 7:30ला म्हणजे तो जात होता अकॅडमीला. मग आता ह्यावेळी कसं आहे, आता ह्यांची 4-12 चालू झालेली आहे आणि आज तर काय यांना सुट्टी आहे, त्यामुळं मग 5:45ला उठले, त्याचा डबा वगैरे केला. आणि तसं पण आज त्याची अर्धी शाळा होती, कारण आज महिना अखेर होता, त्यामुळे अर्धी शाळा होती. तरीसुद्धा आम्ही डबा दिलेला आहे, कारण 3 वाजेपर्यंत त्याची शाळा आज होती. मग 7:15 पर्यंत डबा केला आणि 7:30ला हे काय केले, सोडून आले त्याला. आणि तसं तर जेवण पण दोघांचंच होतं, कारण माझा तर सोमवार होता. मी रात्री थोडी शाबू होती ती भिजत घातलेली, जास्त काही भिजत घातली नाही, कारण की मात्री होते बघा, मागच्या वेळी पण खातील म्हणून केली आणि 2 दिवस फ्रीजला ठेवली आणि परत टाकून दिली. मग ते टाकताना पण आपल्याला कसं तर होतं, कारण की एवढं मुलकाचं महाग आणायचं आणि परत ते टाकायचं, अजिबात ते चांगलं वाटत नाही. आणि ह्याने आता श्रीला शाळेतनं सोडून आलेले आहेत आणि आता दोघंजण मिळून आम्ही देवपूजा करत आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं देवपूजा असते. सडा रांगोळी झाली, श्रीचा डबा झाला, सगळं घर वगैरे स्वच्छ लुटून काढलं आणि मग त्यानंतर आम्ही दोघे देवपूजेला बसलेलो. देवपूजा, धुणं वगैरे सगळं आवरलं आणि त्यानंतर मी आता माझ्यासाठी बनवत आहे शाबूची खिचडी. मोठमोठ्याच मिरच्या मी तोडून घातलेल्या आहेत, कारण की जास्त तिखट मला नको असतं आणि मिरच्या तेलात चांगल्या तळल्या की खूप छान लागतात, त्यामुळे मी आधी मिरच्याच टाकते. तुम्ही जिरं टाका, जिरं टाकल्यानंतर मिरच्या टाका. जिऱ्यामुळे सुद्धा आपल्या जे शाबू असतात खिचडी त्याला स्वाद खूप छान येतो. आणि मिरच्या चांगल्या तळल्यानंतर मग बटाटा मी 2 चिरून घेतलेले होते. बटाटे चिरत असताना एकदम बारीक बारीक असे काप करायचे आणि बटाटे चांगले तेलात आपण करपूस भाजून घ्यायचे आहेत. बटाटा धुवून घेतला. एक एक जण साल काढून सुद्धा बटाटा घालतात, पण मी काय साल काढलेली नाही. एक एक जण उकडून सुद्धा बटाटा खिचडीमध्ये घालतात. आणि कधीही शाबूच्या खिचडीमध्ये थोडीशी साखर घालायची, साखरेमुळे सुद्धा खूप चांगली टेस्ट येते. एक एक जण कोथिंबीर सुद्धा घालतात, पण आमच्या इकडे सोमवारला कोथिंबीर वगैरे काही चालत नाही, त्यामुळे मी काय घातली नाही. आणि तिजोरी बघू शकता तुम्ही, पूर्ण अशी विस्कटलेली आहे. आता हे एक दिवस काम आहे, पूर्ण तिजोरी लावायला पाहिजे. सगळा पसारा घरातनं सगळा पसारा, बाकीची सगळी कामं झालेली आहेत, फक्त आता हा पसारा सगळा आवरायचा. आणि छानशी अशी गाणीसुद्धा मी टीव्हीला लावून दिलेले आहेत आणि माझं इकडं काम चालू आहे. इकडं काम करत करत गाणी कोणती पण लावा तुम्ही, देवाची लावा किंवा एखादा मंत्रस्तोत्र लावला तर आपल्याला कसं होतं, काम करायला उत्साह येतो, कंटाळा अजिबात वाटत नाही. आणि बटाटा आपला चांगला म्हणजे सोनेरी कलर येऊसपर्यंत भाजला की मग आपण जी शाबू हे केलेली होती ती घालायची. आज माझे थोडेसे शेंगदाणे करपलेले आहेत, त्यामुळे खिचडीला आपल्या कलर असा काळपट आलेला आहे. शेंगदाणे करपले की असा कलर येतो बघा, त्यामुळे शेंगदाणे व्यवस्थित भाजत असताना मी काय केले, शेंगदाणे इकडं भाजत ठेवले आणि तिकडं धुणं धुत होते, त्यामुळे ती चावी चालू राहिलेली ती बंद करायला गेले, कारण की शेंगदाणे पटणं बारीक करून घेऊया म्हटलं. आज सोमवार असल्यामुळे लाईट वगैरे गेली तर अवघड होणार, लाईट गेली तर मग शेंगदाण्याचा कूट होणार नाही, म्हणून मी पटणं काय केलं तर शेंगदाण्याचा कूटच आधी करून घेतला. आणि ते धुणं धुत धुत शेंगदाणे भाजल्यामुळे थोडेसे करपले, राहून दे म्हटलं असून दे, दह्यासोबत खायचं, आता पर्याय नाही, एवढे शेंगदाणे काय टाकून द्यायचे का, म्हणून मग मी तसेच वापरले. चला तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर जाता जाता लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.